जवाई आणि कमलेश एवढ्या कायच्या गोष्टी करून राहिले? हं? तिकडे मंडपात बी संगमंगत जेवले, नाही संगमंगच राहिले, भल्लच पटून राहिला आता कमलेशचं तर जवाई संग जोडी जोडी जमली वाटते. हम्म दोस्ती झाली जवायची ना मामाची.
बाई काहून काय झालं बाई, काय पाहिजे काय कमलाबाई? काय झालं मामीजी, काही आणून द्यावं लागते का? सांगा, आणून देतो ना.
काही नाही काही नाही जवाई बापू, काही नाही कमलेश, काही नाही काही नाही. आम्ही इकडे गावात चालली मी आता, जावं लागते ना आता. आता उद्या उद्या सांगितलं ना आता अजयच्या सासूरवाडीले, अजयच्या सासऱ्याचा फोन आलता तर सांगितलं उद्या नऊ वाजता निघा लागते आपल्याला, तर गावातले बी काही ठराविक ठराविक लोक घेऊन या म्हणे, तर त्याच्यासाठी सांगून येतो ना, ते शांताबाईले बी सांगून देतो दोन चार लोकायले.
असं असं आलता का फोन त्याचा? बरं द्या सांगून मग जा.
हो.
हे असं आहे मग मामाजी, समजलं तुम्हाला? हा फोनही आला तिकडे, हा जेवाची तयारी बी झाली. आपल्याला माहित आहे अजून अजून आपल्याला माहित नाही. आपल्या बायकाने आपल्याला सांगितलं नाही, चला बायकाने नाही सांगितलं, पण सासऱ्यानं नाही सांगितलं का सासूनं नाही सांगितलं आपल्याला? तिकडे गावातले लोकांना सांगायला चालल्या सासूबाई, पण आपल्याला म्हटलं का जवाई बापू उद्या जेवा लागते म्हणून. हं? असं आहे असं आहे मग मामाजी. आता आपलं इथं राहण्यात फायदा नाही भाऊ मामाजी. हा आपल्याला विचारून नाही राहिले आपल्याला. तसं नाही जवाई बापू, आता सांगते ना, आता आपण बाहेरच आहो ना, आपण आहे का नाही बाहेरच, मग आपल्याला कसं काय माहितून फोन आला काय झालं? आपण बाहेर अंदर बसलो असतो आपल्याला बी माहित झालं असतं. हं? आता आता आपण घरीच आहो ना, आपण काय गावातले लोक हो काय, आपण परके हो काय? नाही ना, आपण तर जवळ, तुम्ही जवळ हो, मी भाऊ आहे, हा मा बहिणीचा, हा माय बापू आहे ते. आता काही परक झालं काय मग? हं? मामाजी हे पण घ्या, समजून घ्या, परख नाही झालो आपण. आपण तर आपल्या मनानं समजतो परख नाही आहो आपण, पण ते लोक आपल्याला परख समजते. हं? आपण परख राहिलो असतो तर आपण एवढ्या दिवसापासून येऊन बसलो असतो काय? नाही ना. पण ते लोक आपल्याला परख समजते, आपल्याला विचारत नाही. आपल्याला मंडपामध्ये पुऱ्या कार्यक्रमात आपल्याला विचारलं नाही, आपल्याला जेवायला विचारलं नाही. आपल्याच मतानं आपण जेवलो, भूक लागली तर कोण म्हटलं नाही आपल्याला तर थांबून जा, आताच नको जेवा. हम्म का असं नाही म्हटलं का तुम्हाला भुका लागल्या असेल तर तुम्ही जेवून घ्या, कोणाची वाट नको पहा, असंही नाही म्हटलं. माय सासरे माय सासरे तुमचे बापू हा गावातल्या लोकांना सांगायला गेले चला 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 जेवायला चला, स्टॉल लागले, पण आपल्याला सांगितलं नाही ना, तुम्हाला सांगितलं ना मला सांगितलं. ते गोष्ट तर बरोबर आहे जवळ बापू तुमची, आपल्याला विचारलं नाही बुवा, आपल्याला भुका लागली आपण जेवून घेतलो. आता करता काय आता? हं? झालं लग्न आटोपलं, सगळं झालं, आता चला आता आपल्या आपल्या घरी, आता बोलून काही फायदा नाही. हं? वचवच करून आपण चुपचाप राहिलो ना मामाजी आता तर समोर चालू नाही हे लोक आपल्या संग असंच करतील. म्हणून मामाजी मी एक सांगतो तुम्हाला की अन्याय सहन करायचा नाही आपल्याला. आपल्याला बी काही आपला स्वतःचा मान सन्मान राहते, आत्मसन्मान राहते, आपल्या सन्मानाची काही किंमत आहे का नाही आहे? हं?
अं, जाऊ द्या ना जवाई बापू, काय मनावर घेता आता? आता काही मनावर घेऊ नका. आटोपला कार्यक्रम सगळं झालं. आता तिकडे मुलीच्या घराकडे घरी जायचं आणि बस. मग आला का मग आपल्या इकडे तिकडे रफू चक्कर होऊन जायचं, बस. आपलं आपल्या घरी चुपचाप राहायचं. काय मनावर घेता जवाई बापू? आपल्याला काय यायच्या घरी खावायला यावं लागते रोज रोज? का आपल्याला यायचे यायले पैसा मागा लागते? हं? नाही ना, आपलं आपण करतो. हं? मामाजी मामाजी तुम्हाला समजून नाही राहिलं मामाजी, तुम्हाला समजून नाही राहिलं. आपल्याला का कळीची किंमत दिली नाही, आपल्याला काडीची किंमत नाही आपल्याला. हा त्या डस्टबिन जवळ गावातले माणसं उभे केले. आपल्याला सांगितलं असतं तर काय झालं असतं? आपण घरचे लोक नाही, घरच्या लोकांना काम नाही सांगत हे लोक, गावातल्या लोकांना काम सांगतात. गावातले लोक यायच्या घरचे आहे, आपण नाही यायच्या घरचे, आपण तर परके आहो. हं? आपल्याला एक काम नाही सांगितलं, आपल्या संग बोलले नाही, काही नाही. मामाजी समजून घ्या, समजून घ्या मामाजी, समजून घ्या. जशी माई परिस्थिती तशीच तुमची परिस्थिती. ना तुम्हाला विचारलं नाही मला विचारलं. अं, राहू द्या ना जवाई बापू. नाही मामाजी, मी नाही राहू देईन. मी आताच्या आता मग बायकोले मा लेकराले घेतो जातो जातो. मी नाही अपमान सहन करत. हो मामाजी, तुम्ही अपमान सहन करा चालते, पण मी अपमान सहन नाही करत मामाजी. मी जवाई आहो, जवाई आहो, एकुलता एक जवाई आहो. मी नाही अपमान सहन करणार. चाललो मी आताच्या आता मा बायकोले आणि माझ्या मा लेकराले घेऊन चाललो मी. जवाई बापू या इकडे या, तुमचं सनकलं या इकडे थंड करून देतो.
उद्या जावं लागते शांताबाई, उद्या चालजो रामदास भाऊ तू, हा दोघही जण चाल जा. उद्या नऊ वाजता निघा लागते घरून, नऊ वाजता. तर अकरा दहाचा मुहूर्त आहे म्हणते तिथं सत्यनारायण पूजा ठेवली आहे ना, तर अकरा मा बाबाच करून राहिले पूजा, मा बाबाच्या हातानच घेऊन राहिले पूजा ते लोक. तर चाला लागते उद्या, दोघही जण चाल जा. हा ठीक आहे ना कमला, ठीक आहे चालेल ना, मी दोघही चालन. हा शांताबाई आता माय तर डोकसच काम नाही करून राहिलं, गर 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 फिरून राहिलो शांताबाई. आता तूच माय डोकसं थांबू शकता. आमाय व काऊन व? जास्त झाले वाटते काम लग्नाचे नाही, गर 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 फिरून राहिला. मी काय आता तू गोडी होय मला खाशीन तर तो डोकसा सीध होऊन जाईन. हा तसं नाही शांताबाई, तसं नाही. म्हणजे आता पाय अजयच्या सासऱ्याचा फोन आला न, अजयचा सासरा म्हणते का आम्ही घरचे सगळेच जण, घरचे जेवढे पाहुणे आहे काही आहे नाही आहे, घरचे सगळेच जण आणि गावातले ठौकले ठौकले लोक घेऊन या म्हणे. आता ठौकले ठौकले कोणा कोणाला सांगू हो शांताबाई, तू सांग बरं, तू सांग मला कोणा कोणाला सांगू, तू सांग मले, तशी मी सांगतो मग. आता तू आहे मेन, तुले सांगितले मी, मेन तूच आहे सगळ्यात, तुले मी सगळ्यात पहिले मी त्या घरी आली तुले सांगितले. आता तू सांग मेन मेन लोक म्हणजे कोणा कोणाला सांगू. आता मेन मेन लोक सारेच मेन आहे, माती कोण आहे आजकाल, आजकाल सारे लोकच मेन आहे, माती कोणी नाही. मग कोणा कोणाला सांगू शांताबाई, हा सांग ना तू जराशी सुचव ना नाव. ते ते काम नको देऊ बापा मले. हा हा ते मागच्या वेळ नाही एक वेळा हो काय म्हणते तू या ह्या अजयले अजय पोरगी पाहायलाच तर गेलो होतो ना, तेव्हा मला म्हटली होती ना तू तर कोणा कोणाला घेऊन जाऊ, मी म्हणली होती इंदिराला घेऊन चाल, गंगाला घेऊन चाल. आणि त्या गोष्टीवर गावामध्ये किती लोक बोलले मले, ते पार्वती विमलाताई का आणि ते मुन्नी, हा ते मै बहीण ते गीता, सारे बोलले मले का शांताबाई नुसतं म्हणलं म्हणे तिले घेऊन चाल तिले घेऊन चाल, त्याच आहे मैत्रिणी साजऱ्या, आम्ही तर मैत्रिणीच ना, आम्ही तर परख्याच आहो, अशा तशा बोलल्या बापा. आता ते तू तू पाय, तू कोणाला नेत कोणाला नाही ते तू तू पाय बापा, मले नको सांगू. हम्म विचारच आहे बापा डोक्या मांग माय तर डोकं घर घर फिरून राहिलं बापा. तुझ्यापाशी आली मी, तू सांगशील म्हटलं तर तू अशी बोलून राहिली. आता मी तुले रामदास भाऊले नेईन, अजून इंदिराले नेईन, तर इकडे गंगा फुगन, गंगाले नेईन, इकडे पार्वती फुगन, पार्वती तर लवकरच फुगते, इकडे मुन्नी बी फुगन, इकडे विमलाताई बी फुगन, कांता बी फुगन. आता तू सांग, आता मी नेऊ कोणाले नाही नेऊ कोणाले, काही समजूनच नाही राहिलं बापा मले. एक काम कर, कोणालेच नको नेऊ, तुम्ही घरचे घरचे चालले जा आणि बस, काय कार्यक्रम आहे काय नाही, नवरी नवरदेव पोरा पोरीले घेऊन घरी येऊन जा चुपचाप, कोणालेच नको नेऊ. मग कोणालेच नाही नेशील तर कोणालेच राग नाही लोभ नाही, बस एक काम कर तू एवढं फक्त बस, मलाही नको सांगून कोणालेच नको सांगू. पण आता मग अजून म्हणून त्याची सासरे सासू म्हणून का तुम्हाला सांगितले होते ठोकले ठोकले लोक आणायचे तर तुम्ही आणले नाही, असंही होईन, इकूनही आम्ही फसलो आणि तिकूनही आम्ही फसलो बापा. एक होते हो, एक होते हो कमला माया ऐकशीन तर. हे पाय आता माझी बहीण आहे ना बिंदू, मी म्हणून मला माझ्या बहिणीला बोलावलं म्हणून तर मी येऊ शकतो, मी आणि मैचे आणि कांता आम्ही येऊ शकतो, माझ्या बहिणीने आम्हाला बोलावलं म्हणून नाही. हो मग असं करू का, तूच चालतं काय मग फक्त तू ना रामदास भाऊ, बाकीचे राहू दे कोणाला नाही घेत मग नाही. पाय तू इच्छा असन तर, तू इच्छा असन तर इंदिराले गंगाले दे सांगून, आणि मग इकडे आपली पार्वती आणि विमलाताई दोघीले दे सांगून बस, बाकी ते मुन्नी गीता राहू दे. अशी करू काय, नाही तर राहू दे, पार्वतीले ना विमलाताईले सांगूनच देतो नाही. हो दे ना सांगून, पार्वतीले विमलाताईले दे सांगून, काय होते दे सांगून. बरं तशीच करतो, पार्वतीले न विमलाताईले गंगाले ना आपल्या इंदिराले सांगून देतो नाही. नाही तर अजून म्हणून बापा एवढे लोक काऊन आणले, तिकून बापा ओढ बापा ओढ बापा, माय तर घर घर फिरून राहिलं बापा डोकं, काय करू कोणाला सांगून कोणाला नाही सांगू बापा. ते लोक म्हणे चार पाच जणांचा म्हणे ठोकले ठोकले, आता ठोकले काय, अरे बापा जाऊ दे राहू दे मग, एवढं गरगर नको फिरू देऊ त्या डोक्याले, खाली पडून जाईल.
कोणालाच नको सांगू, मीच येतो, मी आणि कांता आम्ही दोघं ते दोघं बस झाला, होऊन जाते चार पाच जण ना. हो हो तशीच करतो म्हणून बायना मग म्हणून तीन आणलं यायला ना आणलं त्याला बायना सांगून देईन मी ना, कामधंद्याला गेले म्हणून ना. तरी आता इंदिराले म्हणून तर एकटीच येईन ते, तिच्या बोल येत आणतच नाही वासुदेव बोल, इंदिराले म्हणून पाहतो ना हे येईन तर म्हणून पाय इंदिराले म्हण आणि तिकडे गंगाले म्हण, जाऊ दे तिकडे मग. हो ठीक आहे शांताबाई, मग पाहतो मी त्याले म्हणून काय म्हणते त्या दोघी. तू तयार राहतो पण तू आणि रामदास भाऊ उद्या नऊ वाजता निघा लागते. हा ठीक आहे ना, ठीक आहे, मी तर तयार राहीन म्हणा. हो काय म्हणता कमला, झोपली होती बाबा मी, काय म्हणता बोल. एवढ्या लवकर झोपून गेली होती का ग इंदिरा? बरं आहे बापा, बाता झोपून गेली, कोंबड्या संग झोपून गेली. आता काय करतो मग, स्वयंपाक पाणी नव्हतं घरी काही, आता तुझ्या घरी तिथं कार्यक्रमात जेवलो, बस जेवली, भूकच नाही लागली ना डबल, तर मग काय करू मग बसून झोपून गेली होती. बोल ना बोल बोल तू काय झालं तुला, बोल ना काय म्हणतो. उद्या जावं लागते म्हणतो आपल्याला, तर चाल जो उद्या अजयच्या सासूरवाडीले जावं लागते. अजयच्या सासऱ्याचा फोन आला होता, तर गावातले पाच सात जण घेऊन या म्हणे, तर चाल जाऊ उद्या. हं? काही सत्यनारायण पूजा आहे वाटते आणि काही हळदी कुंकू काय आहे म्हणे, तर चाल जाऊ उद्या. उद्या नऊ वाजता निघा लागते म्हणून मग मी आता लवकरच सांगायला आली रातच्यानच, मग तुम्ही उद्या तयार राहिले पाहिजे म्हणून तिकडे शांताबाईला सांगून दिले आणि इकडे तुला आली सांगायला, तर चाल जाऊ उद्या नऊ वाजता तयार राहायचो. माय आता कमला माय नाही जमन हो माय, माय नाही जमणार, मी नाही येणार हो बाबा. चालन ना आता शांताबाईला घेऊन जा तिले, त्या त्याले दोघाले नवरा बायकोले घेऊन जाय. आता मुले ठेला करू दे ना सुरू जरासं उद्यापासून, आता उद्यापासून जातो म्हणलं ठेल्यावर करतो म्हणलं सुरू, लय दिवसाचा बंद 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 आहे हो. उद्यापासून आता म्हणून मग मी लवकर झोपली होती, उद्या लवकर उठून उद्या साफसफाई खोल खाल करून उद्या लवकर जाईन म्हणली. तर आता काय आता झालं ना आटोपला कार्यक्रम, आता तिकडचा होय, आता तिकडचा कार्य तिकडचा काय आपली इच्छा झाली ना सत्यनारायण पूजा, आता त्याचे तुम्ही तुम्ही घरचे घरचे चालले जा, माय नाही जमणार हो कमला, माय नाही जमणार. काय तू वाईट नको वाटून घेऊ गड्या, पण आता झालं ना आता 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 जरासे कामधंदे चालू करायला लागल ना, हा जराची आवक बी तर पाहिजे ना. हा मी उद्यापासून म्हणलं आता ठेल्यावर जाईन म्हणतो, हा तेवढं समजून घे बाबा. आ, हो ते बरोबरच आहे म्हणा, आपली आवक बंद नाही पडली पाहिजे. ठीक आहे मग आम्ही शांताबाई रामदास भाऊन आम्ही घरचे घरचे चालले जातो नाही का? हा तुम्ही घरचे घरचे चालले जा, नाही तर मग ते तिला सांगणं द्या, तिले त्या सख्खी बहिणीले सांगणं द्या, गंगाले तिले सांगून दे, ते दोघं येऊन जातील. आता मी नाही तर ते सांगून दे, ते दोघं येऊन जातील ना, त्याला सांगून दे, हे दोघं ते दोघं झालं, तुम्ही घरचे घरचे बस. हो हो तेले सांगून देतो, तिले सांगून देतो गड्या. बरं ठीक आहे मग झोप बा तू, तुझी झोप खराब केली मी, झोप झोप, मी तिले देतो सांगून मग ते दोघाले. हो झोपतो आता मी बापा, उद्या सकाळी उठून लवकर जायला लागते मला. चल मग ते सांगून द्यायले जा मग, आज उद्याच येऊन घेशील का मग का मुक्कामाले, मुक्काम करेन मुक्काम काय ले मग उद्याच येऊन जाऊ ना, सकाळी वका जाऊ ना, सकाळी वका येऊन जाऊ उद्याच वापस, काय देते मुक्काम करत बसू. हो ना ठीक आहे ना, ठीक आहे, जाय जाय दे तिला सांगून बापा जाय.
कोणाही आवाज दिला तर तुम्हाला बाहेर येवाची गरजच राहते का? मांग मांग हा चुपचाप आपल्या साथीत दडून राहता नाहीत का तुम्हाला? झोपून राहता नाहीत का? चालले मांग मांग.
हो तर एवढ्या रच्च्यानं बा काहून आवाज देते बाई? काय झालं काय नाही म्हणून यावं लागते माणसाले बी. तुला काय समजते?
काय समजते म्हणजे? काहीच नाही समजत का मला? मी काय नाक आलं तर जिबीनं चाटतो काय?
अरे तर आता बाई एवढ्या रच्च्यानं काहून आवाज देऊन राहिली बा? काय आपत आली, काय इमर्जन्सी आली? कोणाला दवाखान्यात न्यावं लागते का? कोणाला मारायला जावं लागते का? कोणाला झगडा सोडवायला जावं लागते का? हा याच्यासाठी माणसाने यावं लागते समोर. कोणाला दवाखान्यात नेवायचं राहिलं तर तू नेशील काय? तू जाशील का? हा झगडा सोडवायला जावायची तू जाशील का? कोणाला मारायला जावायचं असलं तू जाशील काय? हं, माणूसच जाईल ना, माणसाचे काम माणूसच करण ना, बायको करण काय? बाई करण का?
पण तिनं मला आवाज दिला ना गंगा गंगा करून, मला आवाज दिला तर काही घरगुतीच गोष्टी असेल ना काही बायाच्या. तुम्हाला आवाज दिला असता तर गोष्ट अलग राहिली असती. मला दिला ना तिनं आवाज तर मग गंगा आमा कमला बोल ना, बोल बोल काय होय? काय म्हणतो बोल ना. रामलाल भाऊ.
हो हो बोल ना बाई बोल.
उद्या म्हणतो आपल्याला जावाचं आहे इकडे अजयच्या सासरवाडीले, तर चाल जा उद्या नऊ वाजता जावं लागते. आणि सत्यनारायण पूजा त्यानं ठेवली आहे तर अकरा दहाचा टाइम आहे, तर चाल जा उद्या. हा दोघे जण नऊ वाजता निघा लागते आपल्याला. हा तयारीत राहायचा.
हो हो बाई ठीक आहे ना, आम्ही दोघे तयार राहू नऊ वाजता ना. हो हो ठीक आहे.
काय? हो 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 ठीक आहे, मला बोलू द्या.
बोल ना तर तू बोल, तू हो म्हण, म्या हो म्हणलं काय आणि त्या हो म्हणलं काय, गोष्ट तर एकच आहे. होच म्हणशील ना तू बी. तू इंग्लिश मध्ये बोल, यस म्हण यस.
कमला ये पाय, तू वाईट नको वाटून घेऊ, पण मी बाई त्या घरी येत नाही रे बाबा. ते बाई ते बाई मोठी बेकार आहे ते. ते तुया सुन तुया सुनीची वहिनी मंजोटवाली, ते भल्ली बेकार आहे बाबा. मी तिच्या तोंडावर तोंड टाकत नाही रे बाबा, मी काही येणार नाही. आणि मी नाही आले तर माझ्या नवऱ्याला काऊन पाठवू मी? नाही बाबा, आम्ही नाही येणार कमला, आम्ही नाही येणार दोघं. तर तिची तिच्या जवळ ठेव ना गंगा, तिच्याशी घेणं देणं आहे का आपल्याला? आपल्याला मोठ्या व्यक्तीशी घेणं देणं आहे. अजयच्या सासऱ्यानं सांगितलं मेन मेन ठौकले ठौकले ठराविक लोक घेऊन ये जा म्हणून. मग आपल्या गावामध्ये ठौकले ठौकले हेच आहे ना. इंदिराला सांगली ते नाही म्हणते, शांताबाई रामदास भाऊ ते तयार झाले. तुम्हाला म्हणून राहिली तर तू अशी बोलतो, तिच्याशी तिच्या इकडे नको पाहिजे तू. मी नाही पाहिन तिच्या इकडे तरी बाई एका घरात असलं म्हणजे एका घरात गेलं म्हणजे समोरासमोर नजरेवर नजर पडते. मी नाही येणार ना कमला, मी नाही बाबा, हा मी नाही येणार. आता झालं ना, लग्न झालं, रिसेप्शन झालं, सत्यनारायण पूजा झाली आपल्या घरची, बस आता तुम्ही घरच्या घरच्या चालले जा. ते शांताबाईले ना रामदास बोले त्याईले घेऊन जा बाबा. मी नाही येणार, आम्ही नाही येणार, आम्ही नाही येणार. मग रामलाल भाऊले चालू दे ना, रामलाल भाऊ तुम्हीच चला मग.
आता बाई घरची बाई नाही तर मग मी काय करू येऊन? राहू दे ना मग, आम्ही नाही येणार, राहू दे. आता शांताबाई आणि आहे ना शांताबाईनी रामदास भाऊ घेऊन जाते इले. हो.
कमला हे पाय समजून घे गड्या, मी नाही येत. त्या बाईच्या तोंडावर तोंड मला पाळायचंच नाही आहे, तिचं तोंड पावायची इच्छा नाही माई, लयच बेकार बाई आहे. नाही बाबा मी नाही येत. हा ठीक आहे ठीक आहे, तू मन लय खट्ट केलं त्या बाईनं, नाही नको येऊ, आम्ही शांताबाईनं रामदास भाऊले घेऊन चालला जातो. ठीक आहे ना? हो गड्या तेवढं समजून घे बा कमला, लागन तर तुझ्या घरच्या कोणत्याही कार्यक्रमाला म्हण, अर्ध्या रात्री मी हाजीर होतो, पण त्या घरी मला नको म्हणजे आता, अहं, तिथं मी जाईनच नाही, कारण ते बाई आहे म्हणून. ठीक आहे ना, ठीक आहे, कोणाचं मन एक वेळा खट्ट झालं तर नाही दुरुस्त होत. ठीक आहे, नको येऊ. बरं चाल मग झोपा. काय मी डिस्टर्ब केलं वाटते तुम्हाला, झोपा मग, झोपले होते काय तर.
नाही आम्ही उशीर राहते झोपाले, आम्ही बसलो होतो आम्ही.
असं बसा मग.
हा हा जवळ बापू लिहा गुलाबजल तू, हा लिहा एक लिहून द्या पहिले. हा हा गुलाबजल, हा बोला समोर. मनीषा चाल त्रिशाले घे आणि चाल पटकन कपडे भर आणि चाल आपल्या गावले, आपल्या घरी चाल पटकन. जवळ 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 बापू जवळ बापू जवळ बापू तुम्हाला किती समजावतो तरी समजत नाही. काऊन काऊन जवळ बापू काऊन काय झालं जवळ बापू काय झालं काय झालं अजून बोलताच काय झालं काय झालं व्हायचं झालं व्हायचं राहिलंच काय व्हायचं राहिलंच काय? जे व्हायचं होतं जे व्हायचं होतं ते झालं, जे तुम्ही करायचं होतं तुम्हाला ते तुम्ही केलं. अजून विचारताच काय झालं म्हणून? काय झालं काय नाही झालं.
कमलेश काऊन रे काय झालं रे कमलेश? तुम्ही संग मग तर राहिले ना जवाई ना तू. हा रे कमलेश आता बाहेर गोष्ट करत होते ना, काऊन कमलेश जवाई बापूले काही तू बोलला काय? हा काऊन एवढे रागात आले जवाई बापू, काऊन एवढे गरम झाले?
मामीजी मामाजीले काय विचारता मला विचारा, मला विचारा काय झालं. मामाजीले काहीच ना माहित, मामाजीले काहीच माहित नाही पडत काय झालं काय होते. मला माहित पडते काय झालं काय होते कोण कसं वागते मला माहित पडते, मामाजीले नाही माहित पडत काही. मला विचारा काय झालं.
काय झालं जवाई बापू, काय झालं? काऊन एवढे ओरडून राहिले तुम्ही, काऊन एवढे गरम होऊन राहिले? आमच्या त्यानं काही गलती झाली का बा? आता माफी मागतो आम्ही. हा पण असे ओरडू नका, असे गरम नका होऊ. काय म्हणतील गावातले लोक? हा जेमतेम लग्न झालं, उद्या आता कार्यक्रमाला जावं लागते, जवाई काऊन गरम झाले काय म्हणतील लोक? काय आपलं इम्प्रेशन पडन? जवाई बापू हा हो शांत राहा जवाई बापू, शांत राहा. काय आहे ते शांततेने गोष्ट सॉल्व्ह करू आपण. अर्जुनजी काय झालंय तुम्हाला, का ओरडत आहे तुम्ही?
तुला काय म्हटलं मनीषा म्या, तुला काय म्हटलो? चाल म्हटलो ना, चाल आपले कपडे भर, तू ये माये भर, चाल आपले त्रिशाचे कपडे भर, चाल चाल आपल्या गावले चाल, आपल्या घरी चाल. ह्या घरात आपल्याला मानपान सन्मान भेटणार नाही, ह्या घरात आपली गाडीची किंमत नाही, हा या घरात गाडीची किंमत नाही, इथं राहून फायदा नाही. चाल चाल म्हटलं ना चाल, इथं आपल्याला कोणी विचारत नाही, कोणी विचारत नाही आपल्याला, इथं राहून काही फायदा नाही, चाल.
पण काय झालं तुम्हाला? कोण नाही विचारत तुम्हाला? आता कसला मान सन्मान हवाय तुम्हाला ते सांगा ना तुम्ही, मग देते ना तुम्हाला, विचारते ना काय विचारायचं तुम्हाला. हा, सू लागली का शी लागली का असं विचारलं पाहिजे का तुम्हाला?
जास्त जबान चालू नको, चाल म्हणलं ना तुले, चाल. जवळ बापू, जवळ बापू, शांत शांत, चिल चिल जवळ बापू. नाही मामाजी नाही, मी शांत नाही राहणार. तुम्ही अपमान सहन करू, मी नाही करणार. मी जेव्हा या घरच्या घरच्या जेव्हा या, मी अपमान सहन नाही करणार. जवळ बापू, आम्हाला कळू देता का कायचा अपमान झाला तुमचा? कोणता अपमान झाला तुमचा? मामाजी, दिवसभर कार्यक्रमात कोणीच आम्हाला विचारलं नाही, कोणीच आम्हाला पाण्यासाठी विचारलं नाही, जेवासाठी विचारलं नाही, एक काम दिलं नाही आमच्या हवाली, काहीच नाही, कायच्याचसाठी म्हणून आम्हाला विचारलं नाही. बस तुम्ही तुमच्या पोराच्या सासरवाडीचे पाहुणे, बस त्याच पाहुण्यात राहिले तुम्ही. जवाई आहे, जवाई बी पाहुण्याच आहे, जवाई बी पाहुण्याच आहे. जवाई का रोज रोज येत नाही, जवाई बी पाहुण्याच आहे, जवाईला बी विचारायचे राहते. तुम्ही जवाईला विचारलं नाही, तुम्ही पोराच्या सासूरवाडीलेच विचारलं फक्त, तिकडेच विचारा. नाही विचारायचे आम्हाला, आम्ही इथं राहायचं बी नाही आम्हाला. चाल बरं मनीषा, चाल लवकर, टाइमपास करू नको, चाल लवकर. जवाई बापू समजून घ्या, लग्न येवात कार्यक्रमात थोडंसं दुर्लक्ष होतेच, हं? तेवढं तुम्ही समजून घ्या. आता मी नाही होतो पण महा साडा होता ना तुम्हाला विचाराले, तो विचारे का नाही? विचारे ना तुम्हाला. हं? ते गोष्ट खरी आहे मामाजी, विचारे मध्ये विचारे मामाजी, मामाजी सोबत सोबत राहिले, मामाजी मामाजी बेस्ट. मग मीच सांगितलं होतं जवाई बापू मामाजीले, मीच सांगितलं होतो मा साड्याले, मीच सांगितलं होतो जवायाची जिम्मेदारी तुमच्यावर आहे म्हटलं. आणि मग तुम्ही म्हणता कामच आहे. आता तुम्ही आमचे पाहुणे, तुम्ही मा घरचे एकुलते एक जवई, आणि मी कसं तुम्हाला काम सांगू? नाही नाही नाही, मी तुम्हाला काम नाही सांगणार लग्नात. तुम्ही फक्त खुर्चीवर बसून राहतो. नाही, एक माणूस स्पेशल तुमच्यासाठी मी ठेवला होता जवाई बापू मा साड्याले. हं? जवाई बापू तेच तुम्ही तुम्हाला समजावून राहिलो, तुम्ही समजूनच नाही राहिले बा. तुम्ही म्हणता का माया केला तुमचा केला, माया नाही अपमान झाला ना तुमचा झाला. मला बापून पहिलेच सांगलं होतं जवाई बापूले तुम्ही पाहिजा म्हणे साडेसात, तर मी तुमच्यावरच ध्यान देऊन होतो दिवसभर.
जवाई बापू, हे पाय एवढं गरम होणं बरोबर नाही, थोडीशी परिस्थिती समजून घेत जा. आपणही आता आता नवं नवं नाही, आपण तीन चार साल झाले, एका लेकराचे बाप झाले, आपल्या पोटी बाडी बी पोरगी आहे, तर जरासं समजून व्यवस्थित चालत जा जराशे, एवढे गरम नको होत जा.
नाही अजय, आपल्याला वाईट वाटलं आपण बोललो, आपण मनात धरून ठेवत नाही, आपण बोलूनच देतो, जे वाटलं ते आपण बोलूनच देतो, असं आपलं काम आहे. चला ठीक आहे जवाई बापू, तुम्हाला वाईट वाटलं, वाईट वाटलं तर कार्यक्रम होय होतच राहते. ते लोक आता नवीन नवीन सोयर होय, तर त्याच्या ना आता तुमचं जे नवीन सोयर होतं तेव्हा तुमच्या इकडे बी लक्ष होतच ना. हं? जरासं समजून घ्यावं आपण बी, समजदारी अंगात ठेवावं जराशी. जवाई बापू, जवाई बापू हे पहा, असं नको समजून घ्या तुम्ही का आम्ही तुम्हाला विचारत नाही. आ- आमच्या एकुलते एक जवाई तुम्ही, एकुलता एक पोरगा मला, एकुलती एक पोरगी मला, तुमच्याशिवाय मला कोणीच नाही जवाई बापू, तुमच्याशिवाय मला कोणीच नाही. हं? आहे माझा साडा आहे, माझे सासू सासरे आहे, हे आहेत, आणि एक तुम्ही बी आहे, तुम्ही तर सगळे जवळचे. हं? तर असं कधीच समजून घेऊ नका तुम्ही का आम्ही तुम्हाला विचारत नाही. आमच्या दुखात आम्हाला दुखाला काय आलं तर आम्ही पहिले तुम्हाला बोलवू. हे साडा माया दूर राहते, हे तर उशिराच येईन, महा पोरगा बी उशिराच येईन, पण तुम्ही लवकर या धावत. हा जवाई बापू, आम्ही तुम्हालाच विचारू, सुखात बी आणि दुखात बी. मनीषा, मी जवळ आले अंदर ने चहा घे पाच.
हो चला.